maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पोलीस अधीक्षकाकडून गजबजलेल्या गंजगोलाई व परिसराची पाहणी, व्यापाऱ्यांशी साधला संवाद. लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार घेतल्यानंतर अमोल तांबे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना भेटी देत असून काल दिनांक दोन जुलै रोजी संध्याकाळी पोलीस ठाणे गांधी चौक हद्दीत तसेच गंजगोलाई व परिसरात पायी फिरून परिस्थितीची पाहणी केली व माहिती करून घेतली. तसेच गंजगोलाई भागातील वाहतूक व्यवस्थेबाबत माहिती करून घेऊन मार्गदर्शन केलं. यावेळी गंजगोलाई सुभाष चौक परिसरातील व्यापाऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या व संबंधित अधिकारी यांना प्रश्न सोडवणुकी संदर्भाने सूचना केल्या. यावेळी अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत, पोलीस ठाणे गांधी चौकचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी, अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.